shreswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या budhwar आहे आणि उद्या आलेली आहेत वर्षातील सर्वात मोठी आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते आणि या एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच देवउठणी एकादशीपर्यंत भगवान श्रीहरी विष्णू हे चार महिने क्षीरसागरात शयन करतात आणि या चार महिन्यांना चातुर्मास असं म्हटलं जातं. हिंदू धर्मग्रंथांमध्ये आषाढी एकादशीला सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहेत. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. या दिवशी जो व्यक्ती व्रत करून विष्णूंची पूजा करतो त्या व्यक्तीचे सर्व प्रकारचे कष्ट जे आहेत तर ते दूर होते, कष्टाचे निवारण होते आणि सोबतच सर्व पापांपासून मुक्ती मिळते. म्हणून या दिवशी सर्वजण व्रत करत असतात. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते. म्हणून या एकादशीचं आपण व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. या व्रताच्या दिवशी म्हणजेच उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योगासोबतच अनेक शुभ योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. यामुळे या योगावरती काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे दोन उपाय सांगणार आहेत. आपल्याला या दिवशी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच सर्व अडचणीतून आपली सुटका होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतरनं आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या विष्णूंची मूर्ती असेल किंवा श्रीकृष्णांची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने तुम्ही अभिषेक करणार असेल तर त्या पाण्यामध्ये एक तुळशीचं पान नक्की टाका. यामुळे विष्णूंची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते. यानंतरनं ही मूर्ती स्वच्छ पुसून देवघरामध्ये ठेवायची आहेत. हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती, पिवळ्या कलरची फुलं तसेच पिवळी मिठाई तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. तुळशीचं पान अर्पण करायचं आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
कारण जेव्हा आपण देवांना प्रसन्न करत असतो आणि असं प्रसन्न वातावरणामध्ये आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. सकाळी जेव्हा तुम्ही स्नान करशाल तेव्हा स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला पूजा करण्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे अशी की आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे किंवा चंदन टाकायचं आहे आणि यानंतर ना आपल्याला हे अर्घ्य जे आहे तर ते द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी तुळशीसमोर सडा टाकायचा आहे. फरशी असेल तर ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. तुळशीपाशी तुम्हाला एक छोटीशी रांगोळी काढायची आहे. यानंतर शुद्ध गाय तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर त्या मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसून काढायचा आहे. दरवाजासमोर आपल्याला गोपद्म म्हणजे गाईचे पाऊल काढायचे आहेत आणि या पावलांची पूजासुद्धा आपल्याला दिवशी करायची आहेत. कारण बघा, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आषाढी एकादशी असो किंवा कोणतीही एकादशी असो, एकादशी तिथीला गाईला खूप महत्त्व दिलं जातं. गाईची पूजा केल्याने आपल्या इच्छित मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. हे जे काम आहेत ना हे आपल्या उद्या आषाढी एकादशीला न चुकता करायचे आहे. आता उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते पहा. तर बघा, हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्याला कुठलं फळ प्राप्त होईल तर बघा, गाईला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. गाईला ही वस्तू खाऊ घातल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. यामुळे आपल्याला कधीही धनधान्य, संपत्ती, पैशाची कमतरता भासत नाही. आपल्याकडे लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहते, प्रसन्न राहते. त्याचबरोबर तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल तर ही इच्छा देखील पूर्ण करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुम्ही एखाद्या अडचणीमध्ये असेल, एखाद्या संकटामध्ये असेल आणि या अडचणीमधून, संकटातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर या दिवशी हा उपाय नक्की करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरी गाय असेल किंवा शेजारी असेल किंवा तुम्ही गोशाळेमध्ये गेले तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, गाय ही तुमच्या घरी नाही, गाय ही दुसऱ्यांची आहे किंवा गोशाळेमध्ये तुम्ही गेले तर तिथे जाताना तुम्हाला गायीला थोडासा हिरवा चारा जो असतो ना तो घेऊन जायचा आहे आणि हा हिरवा चारा आपल्या हाताने गाईला खाऊ घालायचा आहे. बघा, आता या दिवशी तुमच्या घरावरती गाय आली तर या दिवशी तुम्ही नक्कीच गाईला चारा खाऊ खाऊ घालू शकता किंवा गहू जे असतात तर ते सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकता. धान्य आपण ज्याला म्हणतो तर ते तुम्ही खाऊ घालू शकतात. तसेच गाय जर गरीब असेल, तुमची घरची गाय असेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, हळदी कुंकू घ्यायचं आहे, थोडीशी चण्याची डाळ घ्यायची आहे. ही डाळ जर भिजवता आली तर आवर्जून तुम्ही भिजवून घ्या, नाही शक्य झालं तशी डाळ घेतली तरी चालेल. त्यावरती गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि आपली जी गाय असते गायीपाशी जायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही चण्याची डाळ आणि गूळ जो आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे. या दिवशी जर चणा डाळ आणि गूळ जर गाईला खाऊ घातला तर लक्ष्मी माता ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात.
कारण पहा, आषाढी एकादशी व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते आणि गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात. आणि म्हणून आपण जर गायीची सेवा केली, गायीला ही वस्तू खाऊ घातली तर सर्व देवतांची कृपा आपल्यावरती होत असते. आपले वाईट कर्म, पाप, वाईट भोग हे संपूर्णपणे नष्ट होतात आणि सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. म्हणून तुम्हाला उद्या हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तसेच तुम्हाला उद्याच्या दिवशी तुमच्या यथाशक्ती, तुमच्या कुवतीप्रमाणे दानसुद्धा करायचं आहे. तुम्ही तुमच्या घराजवळ एखादं विठ्ठलाचं मंदिर असेल किंवा श्रीकृष्णांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही केळी दान करू शकता. म्हणजे केळी जे फळ आहे तर हे तुम्ही प्रसाद म्हणून तुम्ही देऊ शकता. केळी हे जे फळ आहे तर हे भगवान श्रीहरी विष्णू अतिशय प्रिय आहेत. या केळीच्या झाडामध्ये साक्षात विष्णू वास करतात. तर तुम्ही हे जे दान आहे तर ते नक्कीच करा. या दिवशी आपण दान केल्याने त्याचं पुण्य आपल्याला कितीतरी हजार पटीने मिळत असतं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.